पत्रकार हा समाजाचा चौथा स्तंभ मानला जातो, परंतु पैठण तालुक्यातील चितेगाव इथं पत्रकारावरच प्राणघातक हल्ला झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. पैठण प्रतिनिधी हारून शेख. चितेगाव नगरी वृत्तपत्राचा संपादक अमर सय्यद हे बातमी कव्हर करण्यासाठी गेले असता आरोपी शाहरुख शहा यांनी त्याच्यावर जीवघेणा हल्ला केला. मिळालेल्या माहितीनुसार चितेगाव ग्रामपंचायतीविरुद्ध नागरिकांनी मोर्चा काढला होता. या मोर्चाचं कव्हरेज करत असताना शाहरुख शहा यांनी अमर सय्यद यांना धमकी दिली की ग्रामपंचायत विरोधात बातमी प्रकाशित केली तर मुंडके छाटून टाकेन. इतकंच नाही तर आरोपी शाहरुख शहा यांनी काही वेळानं शस्त्र घेऊन पुन्हा आला आणि अमर सय्यद यांना जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी अमर सय्यद यांनी दिलेल्या फिर्यादीवरून बिडकीन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पत्रकार सुरक्षा कायद्यानुसार कलम 4 तसेच कलम 115(2), 351(3), 352 अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आलाय. पत्रकारांवर होत असलेले असं प्राणघातक हल्ले थांबले नाहीत तर लोकशाहीचा चौथा स्तंभ हादरेल अशी पत्रकार बांधवांची भावना आहे. भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी कडक प्रतिबंधात्मक कारवाई करण्याची मागणी देखील होतीये.
सदरील व्यक्ती माझ्यावर हल्ला करणारा ओके आहे आणि बिडकीन पोलीस स्टेशनला आहे. हे बघा, मी आत्ताचा व्हिडिओ देत आहे. काहीच त्याला अंगाला कोणत्याही ठिकाणची खरोच नाही, परंतु माझ्यावर संपूर्ण हल्ला झालेला आहे आणि मी ग्रामीण रुग्णालय येथे मला पाठवण्यात येत आहे. अंमलदार बीटमध्ये तो बसलेला आहे. डायरेक्ट माझी मुंडकी छाटणार होता कोयता घेऊन.